आज आपण इथे मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहे आणि बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. ज्यांना लाडू बनवता येत नाही त्यांनी बिना पाकाचे लाडू हे नक्कीच ट्राय करा. एकदम छान असे ठिसूळ बनतात आणि खायला सुद्धा खूप मस्त लागतात. एकदम दाणेदार असे लाडू तयार होतात. फक्त 3 साहित्यापासून आपण हे लाडू बनवलेले, तर ते काय साहित्य बघू. तर इथे बघा, इथे मी सफेद तीळ घेतलेली आहे आणि एक वाटी, आणि त्याच वाटीचं प्रमाण आहे आपल्याला बाकीचे साहित्य घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे ते सुद्धा आपल्याला त्याच वाटीने मोजून घ्यायचे. एक वाटी सफेद तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ, असं सारखंच प्रमाण घ्यायचं. म्हणजे इथे पाव पाव किलोचं प्रमाण आपण इथे घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही दीड दीड वाटी किंवा दोन दोन वाट्याचं सुद्धा प्रमाण करू शकतात. तर एकदम व्यवस्थित तयार होते. ह्याप्रमाणे बनवले तर तुमचे लाडू कधीही चुकणार नाही. तर आता आपण इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅस आपल्याला मात्र फास्ट करायचा आहे आणि त्यामध्ये सफेद तीळ घालून घ्यायची आहे आणि छान अशी व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत ती छान अशी तडतड उडत नाही तोपर्यंत आपण ती व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि पांढरं शुभ्र अशी सफेद तिळे ही पॉलिश केलेली तिळे, बिना पॉलिशची जरी तीळ असेल तरी तुम्ही ती वापरू शकतात. तर आपण हे आता व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि गॅस मात्र फास्टच ठेवलेला आहे. 5 ते 6 मिनटं आपल्याला फास्ट गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायची आणि थोडं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं त्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज होत चाललेला आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. ह्या पद्धतीने आपण भाजल्यामुळे त्याची चवसुद्धा वाढते आणि लाडू पण जास्त दिवस टिकतात. म्हणून आपल्याला हे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे, जेणेकरून लाडवाची चव तर वाढेलच पण ते जास्त दिवससुद्धा टिकतात. थंडीमध्ये आपल्याला सफेद तीळ आपण खाल्ली पाहिजे आणि आपण त्यासाठी मकर संक्रांतीला आपण नेहमी तिळाचे लाडू करतो, तर आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असते सफेद तीळ. तर इथे बघा तडतड अशी वाजते आणि उडते पण आहे. जसं भाजत जाऊ तसं तसं त्याच्या तडतड वाजते आणि तुम्ही बघू शकतात आणि ती उडते सुद्धा आहे. आणि ह्या पद्धतीनेच भाजली पाहिजे, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाईल. आता ही भाजून झालेली आहे, गॅस कमी करायचा आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला ही उतरून घ्यायची आहे आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायची. आता आपण ही काढून घेऊ आणि काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आणि ते सुद्धा फास्ट गॅसवरती 5 ते 6 मिनटं मस्त भाजून घ्यायचे. जोपर्यंत ते व्यवस्थित खरपूस भाजत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघू शकतात तुम्ही.
आणि ते पण सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ, म्हणजे ते खाताना सुद्धा छान लागतात आणि जास्त दिवससुद्धा टिकतात. तर आता आपण हे व्यवस्थित भाजतोय आणि तुम्ही तीळ बघू शकतात, मी ताटामध्ये साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. आणि आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता इथे बघा, ते सुद्धा कलर चेंज होत चाललेला आहे आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजत गेलेले आहे. आणि आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले बघा, त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि ह्याच पद्धतीने भाजले पाहिजे. त्याची साल निघताय म्हणजे हे बरोबर भाजले गेलेले. आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला ह्या तिळीमध्ये जी भाजून घेतलेली त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि 20 ते 25 मिनटं थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला करायची, तर ते दाखवते मी काय करायचं आहे. तर आपले शेंगदाणे आता इथे आपण गॅस बंद करून हे ओतून घेणार आहे. ओतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसे तयार झालेले ते. हे बघा, आणि हे दोन्ही एकत्र केलेलं आहे, कारण की आपल्याला जी पुढची स्टेप करायची आहे ती मी तुम्हाला सांगते. तर आता आपल्याला यातले अर्धे तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. आता थोडं थोडं करून मिक्सरमध्ये मी हे अर्धं ओतून घेणार आहे आणि अर्धं तसंच ठेवायचं आहे, कारण की पूर्ण त्यामध्ये बारीक होणार नाही. तर अर्धं घेतलेले अर्धं आपण तसंच ठेवू. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, याला झाकण लावते आणि छान असं बारीक आपण शेंगदाण्याचा कूट करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर मग बघू शकतात मस्त बारीक झालेले. आता जो गूळ आहे त्यातला अर्धा गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अर्धा गूळ आपण यामध्ये घालून घेऊ. हे बघू शकतात, गूळ आपल्याला कुठलाही चालेल, चिक्कीचा गूळ नसला तरी चालेल. तर आता आपण हे यामध्ये अर्धा गूळ घालून घेतलेला आहे. परत आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं तयार झालं हे मिश्रण. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. राहिलेलं सुद्धा आपण हे बारीक करून घ्यायचे. आधी शेंगदाणे आणि तीळ बारीक करायची, नंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि परत ते बारीक करून घ्यायचं आहे. तर आता राहिलेले आपण हे शेंगदाणे आणि तीळ आणि गूळ हे परत एकदा मिक्सरला फिरून घेऊ आणि सर्व आपण बारीक करून घेतलेले बघा व्यवस्थित तयार झालेले. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. तुम्हाला याच्यामध्ये जर अजून साहित्य घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सुकं खोबरं किंवा काजू बदाम हे सुद्धा त्यामध्ये घालू शकतात. त्याने लाडूची चव तर वाढेलच आणि प्रमाण पण वाढेल आणि खायला पण मस्त लागतात ते लाडू. तर आता बघा हाताने एकजीव करायचे व्यवस्थित.
व्यवस्थित एकत्र झालं की त्याचे आपल्याला छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. लाडू बनवायला इथे जरी थंड झालं किंवा तुम्ही 2 किंवा 3 तासांनी सुद्धा बनवले तरी त्याचे लाडू बनतात, कारण की इथे आपण कुठलाही पाक न करता लाडू बनवले त्यामुळे हे लाडू थंड होण्याचं अजिबात टेन्शन नाही आहे, कारण की हे कधी बनवले तरी हे पटकन वळले जातात. हे बघू शकतात एकदम व्यवस्थित लाडू बनतोय. जर असा आपण जर पाकाचा जर बनवला तर ते खूप गरम गरम बनवायला लागतात आणि हाताला सुद्धा चटके बसतात, तसं इथे काही होत नाही. तर तुम्ही बघू शकता फक्त 5 ते 10 मिनिटात इथे लाडू तयार होत आहेत आणि तुम्ही बघू शकतात की आपण हाताने व्यवस्थित वळले जात आहे आणि पटपट होत आहे आणि जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनत पण नाही आहे की याच्यामध्ये तुम्हाला तुमचे लाडू चुकू शकतात. तर बघा तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही, कारण की इथे आपल्याला पाकाचं टेन्शनच नाही आहे, त्यामुळे हे चुकण्याची शक्यताच नाही आहे. तर ह्या पद्धतीने लाडू बनवा मकर संक्रांतीला. पाव किलो तिळेपासून तुम्ही बघू शकतात भरपूर असे आपले इथे लाडू तयार होणारे आणि कमी साहित्यापासून आपले हे लाडू तयार होत आहे आणि घरी नक्की ट्राय करू बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते. या पद्धतीने आपण हे सर्व लाडू बनवून घेतलेले आणि हे बघू शकतात एकसारखे आपले इथे लाडू तयार आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि थंडीमध्ये नक्कीच खा, कारण की शरीरासाठी खूप गुणकारी असतात. आणि हे तुम्ही घरी बनवल्यानंतर कमेंट करून सांगा तुमचे लाडू कसे बनलेले. तर सर्वात सोपे आपले तिळगुळाचे लाडू तयार आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. ज्यांना लाडू बनवता येत नाही तिळीचे त्यांनी तर नक्कीच ट्राय करा. दाणेदार असे आपले लाडू एकसारखे तयार आहे, तर घरी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.